नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आम्हाला इकडं आमच्या ह्या पुढच्या वावरामध्ये आता मिरच्या लावायच्या आहेत. तर पाण्याने बघा ना, खूप असे पाऊस पडतोय ना, तर कशी झाली आहे जमीन. ओढायला म्हणजे सऱ्या करायला खूप त्रास होतोय. तरी चाललंय मम्मी आणि पप्पांचं. भाऊ पण माझा करत होता.
आता तो
<laughs> आता तो पिसाळा जरा.
नको नको करू.
कर.
खुरप्यांनी असं थोडं थोडं उकरून करतोय.
तिथंच ना खड्डा कर. पुढे घे, पुढे पाया कर. घे पुढं. हं, पाया कर, पाया. हां, कर.
त्या दिवशी ट्रॅक्टरनी काय केलं होतं मम्मी?
लोटरलं.
लोटारलं होतं, पण लोटारल्यानंतर नुसता पाऊसच चालू आहे, सारखा पाऊस चालू आहे, तर वावर कसं झालं होतं बघा, पूर्ण असं बसून गेलं होतं. आता परत ओढायला इतका त्रास होतोय. बघा मित्रांनो, लावलेत मिरच्याच्या दोनशे रोपं आणली होती आणि
ट्रायलसाठी.
ट्रायलसाठी आहेत. आणि हे झेंडूची रोपं शंभर आणली होती, ते मम्मी लावती, अजून झाले नाही लावून. हे कड कडाच्या वाफोळीला झेंडू लावलेत, त्या साईडनी कडानी झेंडू लावलेत आणि एक त्या साईडनी पण असं कडानी झेंडू लावणार आहे. म्हणजे मध्ये मिरच्यांचे, मम्मी बोलते का झेंडूची झाडं साईडने असली का मिरच्यांवर रोग नाही पडत.
नवीन शोध आहे मामा.
नवीन नाही, माझी म्हातारी पण तशीच करायची.
काय होतं मम्मी सांग?
नको.
आजार क रोगराई कमी येते आणि झेंडूवर आहे ना माशांचं जास्त हे असतं फुलांवर, त्यामुळं मिरच्यांना मिरच्या पण चांगल्या लागतात. माझी म्हातारी लावायची ना कायम तिची कडाला झेंडू असायचा.
मित्रांनो, लॉजिक तर मला पण नाही समजलं, पण आता जुन्या काळापासून ते करत आलेले आहेत, तर चांगली आयडिया आहे, तुम्ही पण लावून बघा.
अजून किती रोपं राहिले?
अजून भरपूर आहेत.
माझ्या म्हातारीचं झेंडू आणि हे असायचं त्याच्यामध्ये ते सफेद भेंडी निघायची बघा काटेरी, ती दिवाळीतच यायची खायला, ती भेंडी असायची.
खूप ओलं होतं मित्रांनो, असं काढायला म्हणजे लावायला खूप त्रास होतोय पावसाच्या ह्याने. पण आता झालंय भरपूर, सगळं लावून झालंय.
अजून तिकडे भेंडी लावायची,
अजून खाली ते नीट करायचंय, तिकडं भेंडी लावायची आहे, पण आता आम्ही दमलोय सगळेच.
लगेच आळशी दमले ते सगळे.
<laughs> मम्मी आमची खूप स्ट्रॉंग आहे, ती दमत नाही, पण आम्ही दमलोय मित्रांनो.
आणि पप्पा आमच्या शिवाय देऊ देऊच दमलेत. हे इकडं मी ह्याच्यासाठी ठेवलंय, इकडे जेव्हा आपल्याला कापता आली पाहिजे.
ह्याचं कोटिंग बघा ना किती मस्त आहे ना, हे बघा, म्हणजे किती असं ते कुंडीसारखं, छोटीशी कुंडी आहे असं वाटतंय.
अगं ट्रे असते त्याचं बाई, ट्रे असते.
आता थोडंसं लावून झालं का पाणी चालू करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी द्यायचं आहे. पाऊस जरी नाही पडला तरी थोडं मिरच्यांच्या रोपांना पाणी लागल. पावसाळ्याचं दृश्य किती छान दिसतं ना. हे बघा मित्रांनो, पाणी चालू केले आता, चाललंय. मित्रांनो मी कधीच वावरात फिरत नव्हते, आम्हाला लय असं पाय मातीने भरतात त्याची घाण वाटायची. आता मम्मी बोलते चल तुला व्हिडिओ काढायला टॉपिक भेटेल, चल तुला व्हिडिओ काढायला टॉपिक भेटेल. त्याने फिरते पण मस्त वाटतंय वावरात आलं की, फ्रेश फ्रेश एकदम हिरवं याच्यात.
हो बरेच रोप आहेत अजून, बरेच रोप आहेत.
गाडी वरून गेला.
ते किती पाच जातील.
झेंडूची रोपं उरलेत बरीच, भरपूर आहेत अजून.
मी तेच बोलते, भरपूर आहे अजून.
इथून लाव अशी कडणी, म्हणजे इथून पण असं पूर्ण चौकोन पॅक होईल आत मिरच्यांना. मित्रांनो बघा ना, दिसायला पण किती मस्त दिसतंय ना. आज व्हिडिओ मी अशी
तिथं माता ठेवला ना तर उकर म्हणलं होतं तिथं.
हा
तिथं माता ठेवला ना उकर म्हणलं होतं तिथं.
उकरलं ना मी.
काय उकरलं तिथं? तिथंच फुगलं बघ पाय.
थोडे थोडे म्हणजे मुवमेंट्स कट कट करत व्हिडिओ शूट केली आहे, कारण मम्मीला कामात पण मदत केली होते, बोटाला पण कापलं, फुलांची पण थोडीशी झाडं लावली, गुलाब, मोगरा.
आज भो लय गार्डनिंग गार्डन गार्डन केले असं.
मजा पण आली, बोटाला लागले, भूक पण लागली आता. मित्रांनो, आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तिथं.